कसं काय भावांनो, मजेत ना? पुन्हा एकदा हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आता आपण चाललोय, म्हणजे आलेलो आहे आपण एकविरेत. तर आता आपण चाललोय माहेर घरी एकविरा आईच्या. आणि तिथे आज पालखी असते पहिला एक दिवस अगोदर, आणि उद्या संध्याकाळी एकविराच्या वर म्हणजे देव डोंगरावर पालखी असेल. तर तुम्हाला आज माहेर घरची पालखी दाखवणार आहे. तर चला. आणि तिथे पाच पांडव देव म्हणजे पाच पांडवचे देव येतात, ते पण दाखवणार आहे. आणि आता आपण आपण पुढे चाललोय, तनिष आहे सोबत, तनिष पुढे एकटाच चालतोय आणि मागून पब्लिक येणार, फॅमिली सोबत आलेलो आहे आपण. आणि फक्त एक पप्पू मामाला मिस करतोय आणि आपली आजी जयाबाय ते तर ऑफ झाले, त्यांना लय मिस करतोय. इथे आल्यावर लय मी तिच्या मागे लागायचो की हे पाहिजे हे पाहिजे. तर चला आता तिला मिस करतोय. चला आपण डायरेक्ट माहेर घरी जाताना भेटूया. आपण पहिला तिथे होतो आणि आता आपण आलेलो इथे. आणि आता पुढून टर्न घेणार, म्हणजे शेतातून चाललोय आपण माहेर घरी. रोडवरनं नाही चाललोय, मेन रोडवरनं रिक्षाने जायला लागेल. तिथून काय तीनशे चारशे रुपये घेतात रिक्षावाले. तर आपण थोडा पुढे पुढे जाताना थोडं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेऊया. आता आपण आलेलो शेतात, शेतात चालायला चालू घेतलेलं आहे. आणि आई माऊलीचा डोंगर बघा दिसतंय, थोडा झूम करू काय. आणि देऊळ बघा ते पिवळा दिसतंय ना, तिथे लाईन आहे ती देवळाची. आणि झेंडा बघा. आणि आता आपण चालायला घेतलंय. आणि सर्व गावागावातले माणसं रूम नाही भेटली तर तंबू घेऊन राहतात तिथे शेतातच. मस्त मजा येते शेतामध्ये राहायला, मजा येते. जेजुरीत बघितलं मी तंबूमध्ये राहून. इथे मध्येच बघा तलाव भेटलेला आहे आणि इथे मासे नाही म्हशी आहे. आणि इथे पदयात्रावाले म्हणजे एकविरा पदयात्रा पण चालू असते इथे, ते पण चालतात आहे. ते बघा ते भगवा कलरचे टी शर्ट आहे ना, ते पदयात्रावाले अजून इथे येतात आहे.
म्हशी बघा, इथे बघा पालखी आली आहे कोणत्या तरी गावातली. पालखी थांबवली आहे पाया पडायला.
ठाणा वडवली.
मला द्यायचं
पडून दे त्यांना बाजूला.
हे सर्व पदयात्रावाले.
चालत आलो होतो.
टेम्पो लय माती उडवते. आणि तिथे बघा माहेर घर आहे, माहेर घर. निळा झेंडा आलेला आहे यांचा. आणि बघा आईमाऊलीचा डोंगर. तो भावांनो, आपण आता माहेर घरी जवळ आहे. माहेर घराच्या जे माहेर घरीचा मंदिर आहे ना, तिथे जवळ आहे आपण. आणि सर्व पदयात्रावाले इथूनच जातात, पहिला माहेर घरचा दर्शन, मग आई माऊलीचा दर्शन. तर आता आपण चाललोय. बघा शेवटी आपण पोचलेलो आहे माहेर घरी आणि एवढा लांब चालत आलोय आपण. ते चालायचं काय बोलूच नका.
तू विचारणार इथला पत्ता.
आता आपण शिर्डीला चालतो, एक दिवसाला प पस्तीस किलोमीटर चालतो शिर्डीला. तर हे काय आहे. आणि इथे पण एक तलाव आहे. हातपाय धुवून पाया पडायचं असेल तर हातपाय धुवून पाया पडू शकतात. यावेळी साफ आहे तलाव, जास्त एवढी घाण नाही आणि लहान मुलांना खेळायला पण आहे. त्यांनीच पहिला काहीतरी खाऊन घेऊया ना.
मग त्याचा तुला तेच बोलणार.
आता सध्या मोबाईलने शूट होत आहे, ते देवळात माहिती नाही की कॅमेरा अलाउड आहे की नाही. लांब मंदिर आहे ते, लांब मंदिर.
I am okay boy.
जागेवर काय असं मॅगी मारतो.
भाव
गावात.
भाविकांना सूचना, आपण पालखी होईपर्यंत घाई करायची नाहीये.
ते तिथे साखळी बनवून आहे बघ, ते देव आहे पाच पांडव. ही पालखी आहे, त्यात आई माऊली बसली आहे. म्हणजे एकविरा आई माऊलीची पालखी आहे ती. तो भावांनो, आपली ही व्हिडिओ इथपर्यंतच असेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मला तशी शूट करायला भेटली तशी शूट केलेली आहे. तर आता प्लीज एक कमेंट तरी टाका आई माऊलीचा उदय उदय. आणि <laughs> कॅमेरा आणि टॉर्च दोन्ही पण एकसाथ बघायला.